नमस्कार, मी प्राध्यापक अनिल बंड, हवामानशास्त्र विभाग, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय, अमरावती. आज अ, दिनांक अठरा ऑगस्ट. काल विदर्भावर असलेले कमी दाबाचे क्षेत्र हे गुजरातकडे निघून गेलेले असून ते गुजरातच्या जवळ स्थिरावलेले आहे. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये आंध्र आणि ओरिसा किनारपट्टीवर एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र तसेच चक्राकार वारे निर्माण झालेले आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रापासून तर गुजरातकडील कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत ट्रफ रेषा निर्माण झालेली असून एक कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. याच्या प्रभावामुळे पुढील चार दिवस विदर्भात सार्वत्रिक स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच आज हवामान खात्यातर्फे अमरावती जिल्ह्याकरिता ऑरेंज अलर्ट दिलेला असून अमरावती जिल्ह्यामध्ये मध्यम ते भारी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याची जरुरी आहे. तसेच पुढील दोन दिवस एकोणीस आणि वीस या तारखेला अमरावती जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.